भोसले आहे. मी इयत्ता सहावी शिकत आहे. मी महात्मा गांधी यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. गुजरातमधील पोरबंदर या गावी दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी महात्मा गांधी यांचा जन्म झाला. त्यांचे खरे नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते, पण पुढे जाऊन सर्व लोक त्यांना महात्मा गांधी म्हणून ओळखू लागले. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी असे होते, पण सर्व लोक त्यांना कबा म्हणत. त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई होते. गांधीजींनी शिकावे, सवरावे, मोठे व्हावे असे त्यांच्या आई वडिलांना खूप वाटायचे. गांधीजी राजकोट या शाळेत दाखल झाले. त्यांच्या काही दिवसांनी लग्न करायचे ठरवले. त्यांच्या पत्नीहून छोट्या कस्तुरबा त्यांच्या जीवनात आल्या. असेच काही आनंदात दिवस निघत गेले. त्यांच्या वडिलांचे निधन झाले. गांधीजी मॅट्रिकची परीक्षा पास झाले. काही अखेर ते बॅरिस्टर झाले. मुंबईच्या जहाजमधून बॅरिस्टर मोहनदास करमचंद गांधी म्हणून उतरले. पण हे सुख पाहायला त्यांची आई जिवंत राहिलेली नव्हती. त्यांची इंग्रजांकडे पाहण्याची दृष्टी बदलली. त्यांनी अनेक चळवळीही केल्या. चले जाव चले जाव ही घोषणा केली. अखेर भारत स्वतंत्र झाला. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी संध्याकाळच्या प्रार्थनेला जाताना इतक्यात एक जण समवेत झाला. गांधीजींना वंदन वाकून वंदन केले. झटक्यात त्याच्या हातातले पिस्तूल गांधीजींवर झाडले. हरे राम असे म्हणत गांधीजींनी आपला देह सोडला. धन्यवाद. जीवन जगले देशासाठी, जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण, देशच होता त्यांचा प्राण. स्वातंत्र्य केली भारत माता, ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणिती बोबडे. आज मी आपणासमोर भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते, सत्य व अहिंसेचे पुजारी राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्याविषयी बोलणार आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांचे पूर्ण नाव श्री मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यावेळी भारतात इंग्रजांचे राज्य होते. ते भारतीय यांना अपमानास्पद वागणूक देत होते. म्हणून गांधीजींनी अन्यायाविरुद्ध लढण्याचे ठरवले. त्यांनी सत्य व अहिंसा या तंत्राचा वापर केला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम केले. त्यांनी इंग्रजांविरुद्ध असहकार आंदोलन, सविनय कायदे भंग, दांडी येथील मिठाचा सत्याग्रह, भारत छोडो इत्यादी आंदोलने केली. चले जाओ, भारत छोडो अशा घोषणा देत इंग्रजांना पळवून लावले. अखेर अनेक प्रयत्नांमुळे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. दुर्दैवाने तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा गांधीजींची प्राणज्योत मालवली. शांततेच्या मार्गाने लढा देणाऱ्या अशा या देशभक्तास माझे कोटी कोटी प्रणाम, माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
कोण वाटत नाही महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यासाठी आपल्या महाविद्यालयामध्ये एकत्रित जमलो आहोत. तर इयत्ता सहावीच्या वर्गाने मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि आज मी या ठिकाणी लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी काही त्यांच्या आयुष्यातले काही प्रसंग आहेत, त्या प्रसंगातून आपल्याला प्रेरणा मिळेल असे काही प्रसंग तुमच्या समोर मी सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण असं म्हणतो बघा, मूर्ती लहान पण कीर्ती महान, ही जी उक्ती आहे ती तंतोतंत जुळते कोणाशी, तर लाल बहादूर शास्त्री यांच्याशी. त्यांच्या विचाराप्रमाणे ते कृती करत होते आणि साधी राहणी दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी झाला आणि त्यांच्या घरची परिस्थिती म्हणावी तितकी श्रीमंत नव्हती, अगदी बेताची परिस्थिती होती. त्या परिस्थितीवर मात करत त्यांनी त्यांचं शालेय शिक्षण पूर्ण करून संपूर्ण देशासाठी किंवा देशाच्या राजकारणामध्ये त्यांनी प्रवेश घेतला आणि त्या राजकारणामध्ये प्रवेश घेतल्यानंतरचे जे त्यांच्या आयुष्यातले प्रसंग आहेत ते प्रसंग मी तुम्हाला सांगू इच्छिते. लाल बहादूर शास्त्री हे स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान होते. विचार करा बाळांनो, पंतप्रधान म्हणल्यानंतर त्यांचं राहणीमान, त्यांची विचारसरणी ही खूप उच्च आणि वेगळ्या पद्धतीची असते किंवा त्यांच्या स्टेटसला शोभल असं ते राहतात. परंतु लाल बहादूर शास्त्री हे व्यक्तिमत्व असं होतं की त्यांनी कधीही सरकारी वाहनं किंवा सरकारी ज्या सुविधा मिळतात त्या सुविधांचा त्यांनी कधीही गैरवापर केलेला नाही. त्याचं एक उदाहरण, आता तुम्ही बघता सगळ्यांना की लाल दिव्याची गाडी असते. कुणाला असते लाल दिव्याची गाडी? तर जे राज्यकर्ते आहेत म्हणजे आमदार, मंत्री, खासदार, पंतप्रधान आणि तुमचे राष्ट्रपती, ह्या सगळ्यांना लाल दिव्याची गाडी असते. त्याचबरोबर जे प्रशासकीय अधिकारी असतात, जे तुमच्या एमपीएससी युपीएससी मधून त्यांचं सिलेक्शन होतं, त्यांना सुद्धा लाल दिव्याची गाडी असते. मग पूर्वीच्या काळी सुद्धा त्या नेते लोकांना, त्या मंत्री लोकांना अशा गाड्या असायच्या. आणि पूर्वी जर तुम्ही इंटरनेटवर सर्च केला ना तर तुम्हाला इम्पाला इंटरसेवल ही गाडी आहे आणि ती गाडी पूर्वीच्या काळी मंत्री लोकांसाठी ती व्ही आय पी गाडी होती. आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या बंगल्यात ती गाडी असायची. लाल बहादूर शास्त्री त्या गाडीचा वापर जो आहे तो कधीतरी करायचे, म्हणजे न के बराबर उसका इस्तेमाल करते थे. आणि एक दिवस असा आला, त्यांची दोन मुलं अनिल आणि सुनील, हे लाल बहादूर शास्त्रींची मुलं, त्यांची खूप इच्छा होती की आपण काय करावं, एकदा तरी ती बाबांची गाडी घेऊन फिरायला जावं. एक दिवस असाच योग आला आणि त्यांनी काय केलं, बाबांच्या न कळत गाडीची चावी घेतली आणि ते गाडी घेऊन कुठे निघाले, मित्रांना पार्टी दिली होती, त्या पार्टीला ते निघून गेले. आणि त्यावेळेस त्यांनी काय केलं, गाडीचा जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरला सुद्धा सुट्टी दिली. का दिली, तर बाबांना आल्यानंतर कळेल की गाडीचा वापर झाला आहे. आणि ते दोघं निघून गेले, मित्रांसोबत पार्टी झाली आणि पार्टी नंतर वेळ कसा निघून गेला हे त्यांच्या लक्षात आलं नाही आणि येताना उशीर झाला. आता मंत्र्याचं घर आहे, विचार करा, खूप सिक्युरिटी असते मंत्र्याच्या घराला. आणि गेटमधून गाडी आत यायच्या अगोदरच त्यांनी गाडीचे गेअर कमी केले, आवाज कमी केला. गेटमध्ये यायच्या आधी सिक्युरिटी गार्डला सलोट न ठोकण्याचा इशारा केला. का तर सलोट ठोकताना ज्यावेळेस पाय आपण जमिनीवर आदळतो त्यावेळेस बुटांचा आवाज येतो आणि बुटाचा आवाज आल्यानंतर बाबा जागे होतील या भीतीपोटी त्यांनी सलोट देऊ दिला नाही आणि ते जागेवर जाऊन आपल्या आपल्या घरात जाऊन झोपले. आणि ज्यावेळेस उनकी अम्मा ने पूछा, क्या बेटे आए हैं, अम्मा को पूछा लाल बहादुर शास्त्री जी ने, तब अम्मा ने उन्हें क्या बताया, आ गए हैं, सो गए. मतलब आई आपली नेहमी काय करते, बाजू सावरते, तशी बाजू अनिल आणि सुनीलची कुणी सावरली, त्यांच्या अम्माने सावरली, ते झोपून गेले. पण हे सगळं लाल बहादूर शास्त्रींना माहिती होतं. त्यांनी सकाळी उठल्यानंतर त्यांच्या अनिल आणि सुनील मुलांचा रूमचा दरवाजा वाजवला आणि रोजच्या नियमाप्रमाणे किंवा एक स्वभावाप्रमाणे त्यांनी काय केलं, आतूनच आवाज दिला, हम देर से लौटे हैं, सुबह देर तक सोएंगे. त्यावेळेस फक्त लाल बहादूर शास्त्रींनी एक वाक्य सांगितलं की आपके अब्बू है दरवाजे पर. म्हणजे ते दोघं खडबडून जागे झाले. चहा पण एक साथ घेणार आहे असं त्यांना निरोप आला. ते दोघं चहा घ्यायला समोर आले. दोघंही घाबरत होते, आता बाबा आपल्याला काय तर बोलतील का, तर ती गाडी कुठली होती, सरकारी गाडी होती. लाल बहादूर शास्त्री अगदी शांतपणे मुलांना म्हणाले, काल विचारलं कुठे गेला होता, तेव्हा त्यांनी सांगितलं मित्राच्या पार्टीला गेलो होतो. गाडी कुठली नेली होती तर इम्पाला सेवरलेट ही सरकारी गाडी ते घेऊन गेले होते. फक्त त्यांनी त्यांचे जे लेखनिक असतात, पीए म्हणतो आपण त्यांना, त्या लेखनिकास विचारलं गाडी ताशी किती किलोमीटर चालली आणि त्या तासाच्या प्रमाणे जो रेट लागतो गाडीला, जेवढा खर्च झालाय डिझेलचा, तो सगळा खर्च कुणाला द्यायला लावला, त्यांच्या स्वतःच्या मुलाला द्यायला द्यायला लावला. विचार करा बाळांनो, जर मंत्री पंतप्रधान असताना जर त्यांनी सरकारी तिजोरीतला एक रुपयाही आपल्या खाजगी कामासाठी वापरला नाही, एवढे इमानदार व्यक्तिमत्व म्हणजे आपले लाल बहादूर शास्त्री. आणि दुसरे एक उदाहरण, यायच्या अगोदर थंडीचा मोसम असतो, मग थंडीच्या मोसमच्या अगोदर त्यांच्या मुलांना त्यांनी सांगितलं होतं त्यांचं कपाट आवरायला, आणि त्यावेळेस खादी हे जास्त प्रमाणामध्ये खादी कापड वापरलं जात होतं. तुम्ही त्याला आता कॉटन म्हणता बघा, सुती कापड. मग त्याचे काही कुर्ते होते आणि ते कुर्ते फाटलेले होते आणि मग त्यांच्या मुलांनी काय केले, ते फाटके कुर्ते आहेत म्हणून फेकून दिले. लाल बहादूर शास्त्री जेव्हा कपाटामध्ये ते कुर्ते शोधतात त्यावेळेस त्यांच्या लक्षात येतं की ते कुर्ते कपाटात नाही. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या अनिल नावाच्या मुलाला विचारतात, तू कपाट आवरलं, तू खूप छान आवरलं, परंतु माझे काही कुर्ते आहेत ते सापडत नाहीत. असं म्हणल्यानंतर ते म्हणाले की ते फाटले होते आणि मी काय केले, ते टाकून दिले. त्यावेळेस लाल बहादूर शास्त्री म्हणाले, ते कुर्ते कॉटनचे आहेत.
सुती आहे आणि आता थंडीच्या मोसमामध्ये मी काय करेन, ते फाटलेले कुर्ते मी आत घालेन, वरून कोट घालेन, जेणेकरून माझं काय होईल, थंडीपासून संरक्षण होईल. बाळांनो, पंतप्रधान झालेला माणूस जर कपड्याची म्हणजे कपड्याच्या बाबतीमध्ये एवढा साधा राहत असेल, पण त्यांची विचारसरणी अतिशय उच्च अशी होती. त्यांच्या स्वभावातून, त्यांच्या पूर्ण आयुष्यातल्या काही प्रसंगातून आपल्याला घेण्यासारखं खूप काही आहे. म्हणून तुम्हाला आम्ही नेहमी सांगतो की काय करा, असे जे समाज सुधारक नेते मंडळी होऊन गेले त्यांना तुम्ही नक्की वाचा. शेवटी वाचाल तर वाचाल. तर आज मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकाचे आभार मानते आणि माझे दोन शब्द मनोगत इथं थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या हातामध्ये पिस्तूल होतं, बंदूक होतं. ऐकले? त्यांनी कधी कुणाला कधी मारलंय असं ऐकलंय? नाही. आपण या दिवशी महात्मा गांधींच्या विचारांचं स्मरण करतोय. या दिवशी तुम्ही हे लक्षात ठेवा की आपण सुद्धा महात्मा गांधीजी सारखं शांत संयमी होऊया. शांत संयमी असणारी व्यक्ती या जगातली कोणतीही गोष्ट मिळवू शकते. आणि ते शा-, खूप शांत संयम त्याच्यामध्ये येण्यासाठी ते खूप वेळ असे ध्यानस्थ बसायचे. गुजरातमध्ये त्यांचं जन्म ठिकाण आहे पोरबंदर या ठिकाणी, समुद्राच्या काठावरती आहे. की ज्या त्यांच्या ध्यान करणारी ती जी रूम आहे त्या रूम मध्ये मी सुद्धा जाऊन आलो. खूप शांत ती खोली होती त्यांची आणि पहिल्या मजल्यावरती ते ध्यान धारणा करण्यासाठी बसायचे. आणि मग इतकं शांत ते का झाले तर ते खूप वेळ ध्यान धारणा ध्यान धारणा करायचे. म्हणून तुम्हाला आम्ही पाच मिनिट स्तब्ध बसा वगैरे म्हणतो बघा, पाच मिनिट म्हणतो पण पाच सेकंदही तुम्ही थांबत नाही. म्हणून आपल्याला जर आपला संयम वाढवायचा असेल, शांत आपला स्वभाव झाला पाहिजे असं वाटत असेल तर आपण सुद्धा जास्त वेळ महात्मा गांधींसारखं ध्यान धारणा करून आपला स्वभाव जो आहे तो आपण शांत करण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे इतकी मोठी व्यक्ती ही आपल्या देशाची राष्ट्रपिता म्हणून आपण आज त्यांचा गौरव करतो. आणि की त्यांना लाल बहादूर शास्त्री हे गुरु मानायचे. लाल बहादूर शास्त्रीच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर लाल बहादूर शास्त्री हे या देशाचे दुसरे पंतप्रधान होते. वयाचे दीड वर्ष असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं. तेव्हापासून त्यांचं शिक्षणाच्या बाबतीमध्ये खूप ठिकाणी त्यांना अडथळे आले. ज्या गावामध्ये ते राहत होते त्या गावापासून नदीच्या पलीकडे त्यांना जावं लागायचं शाळेसाठी. दररोज ते डोक्यावरती हातात कपडे घेऊन आणि दप्तर घेऊन नदीमध्ये पोहत दुसऱ्या पहिल्या तीरी जायचे शाळेला. हे माहित आहे तुम्हाला कधी कुणाला? दररोज नदीतून पोहत शाळेला जायचं. आपल्याला घरातून घरापासून गाडी घेऊन इथे येते तरी सुद्धा म्हणतो आपण ड्रायव्हर काकाला थोडं घराजवळ येत चला की, थोडं पुढे येत चला की.
आपल्याला थोडा सुद्धा त्रास नको आहे. ही लोक पूर्वीच्या काळी कसं शिकली असतील कल्पना करू शकता करू शकता तुम्ही? किती त्रास झाला असेल. कपडे रोज भिजत असतील, दप्तर भिजत असेल, नदीला कधी कधी पूर येत असेल, शाळा बुडत असेल. किती त्रास सहन करून ही लोक शाळा शिकली. कधीही त्यांच्या पायामध्ये त्यांना चप्पल मिळत नसायची, अनवाणी फिरत असायचे. आणि.